सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव Chikkode steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडे स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख. चिक्कोडे स्टील ट्रेडर्स, खनगावे नगर, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना हरळी यांची तातडीची बैठक फक्त एक दिवसाची नोटीस देऊन भरवण्यात आलेली आहे आणि या मीटिंगमधील मुद्दे मान्य नसल्याने संचालक माननीय प्रकाशभाई पताडे आणि अशोकांना मेंडुले यांनी या मीटिंगवर बहिष्कार घालत मीटिंग हॉलमधून ते बाहेर पडलेले आहेत. जनगर्जना लाईव्हशी बोलताना या मीटिंगवर बहिष्कार घालण्याची आपली मते या ठिकाणी व्यक्त केलेली आहेत.
मीटिंग ही बेकायदेशीर घेतलेली आहे. एक दिवसाची नोटीस काढून व्हाईस चेअरमन सतीश पाटील, विद्याधर गुर्बे कुणालाही माहीत नसताना आजची मीटिंग ही बेकायदेशीर घेतलेली आहे. मुश्रीफ साहेबांनी 55 कोटी रुपये दिले, त्याचं काय झालं? माझ्यासह सगळ्या ह्याचं ऑडिट झालं पाहिजे आणि माझ्यासह म्हणजे इतर कुणी नाही. कारखान्याचं काय, मिलचं काम काय केलं हे सगळं बाहेर आलंच पाहिजे. आत्ताची मीटिंग म्हणजे कामगारांचा प्रश्न 60% म्हणजे 40-60%चा 60%चा पगारसुद्धा आता देता आला नाही. शेतकऱ्यांचं ऊसाचं बिलं वेळेत मिळाले नाहीत, मिळाली खरं लेट मिळाली. आता सभासदांना साखर देता आली नाही. बाकीचं सगळेच बरेच काय काय मुद्दे आहेत, ते पुढील ह्याच्यात मी बोलणारच आहे. आता 60 कोटीचा हिशोब काय दिलेलाच नाही. तोडणी कामगारांचा किंवा आता परत कारखाना चालू करायला तोडणी वाहतुकीचे पैसे दिलेले नाहीत. आता बाहेर सगळे जे होते ते करार सगळे बाहेरच्या कारखान्याला झालेत. आता आमच्याकडे काही नाही. फक्त आज 28 तारखेला देतो, 2 दिवसात करतो, विरशो बँक देणार आहे, असंच फक्त सल्लच फक्त मिळत आहेत. आणि हे चाललेलं आहे ही हुकुमशाही, हिच्या विरुद्ध आम्ही आता हे जनतेसमोर हे सगळं आणणार आहे. खाते प्रमुखांची नियुक्ती आता कोण नसताना म्हणजे व्हाईस चेअरमन कोणी नसताना हे बेकायदेशीर चालू आहेत. म्हणजे आपल्या मर्जीतला सेक्रेटरी आहे, आपल्या मर्जीतला सेक्रेटरी कुणालाही MD इथं टिकू देत नाही, कारण त्याला सहीचा अधिकार असल्यामुळं दोघं राजरोस कार्यक्रम म्हणजे काय करायचं असेल ते करण्यासाठी दोघंच फक्त हे करतात. हे फक्त MD हे बोलवायचं, एक शेती अधिकारी चालताना 3-3 शेती अधिकारी नेमणं, सगळं बेकायदेशीर करणं, हाच एवढा धंदा इथं चालू आहे. कामगार
कामगारांचे पण 71 कोटी येणे आहे.
आता जर 300 कोटी येत असेल, मग आम्ही काय त्यांना म्हटलंय, पाठीमागचे पगार 21 पासूनचे जे तटलेत 60% पूर्ण द्या आणि इथून पुढे 100% पगार द्या. 300 कोटीचं तुम्ही करणार काय आहे? तर कामगारांचं जर देत नसाल तर तुम्ही 300 कोटीचं करणार काय आहे?
ते आत्ताची जी मीटिंग आहे ती नेमकी कशा संदर्भात होती? गेल्यावर तुम्ही आता मीटिंगमधून उठून आला तर त्याच्यामध्ये तसा काय अजेंडा होता काय?
ते खातेप्रमुखांची भरती, पण अगोदर आपल्याकडे पैसे तरी आला पाहिजेत ना. काय फुकट त्यांना पगार देत बसायचं? पैसे आल्यावर तुम्ही हे करा ना. पैसे यायच्या अगोदरच कसं काय खातेप्रमुखांनी हे? आता इथं कामगार इथं पैसे नेते बसल्यात, त्यांचा अजून विचार नाही, मग खातेप्रमुख भरून घ्यायचं काय कारण आहे?
या मीटिंगची सूचना तुम्हाला कधी मिळाली?
काल मिळाले.
म्हणजे त्याची काय प्रोसेस असते काय?
का असं कुठं नसतंय हो.
काय प्रोसेस असते त्याची?
7
7 दिवस, कमीत कमी 7 दिवस तरी नोटीस मिळायला पाहिजे.
हां
किंवा 3 दिवस, तातडीचे 3 दिवस.
तातडीचे 3 दिवस तरी मिळायला पाहिजे.
हां.
काल नोटीस, आज मिटिंग, हे काय बरोबर नाही, म्हणजे न पटणार काय.
आता या ठिकाणी किती संचालक उपस्थित आहेत?
तर एकूण 10 होतो, त्यातल्या 8 जणांनी सही केल्या, आम्ही दोघांनी सही केलेली नाही.
आम्ही सही करायला.
कारण सगळी कुणाही प्रमुख नसताना बेकायदेशीर मिटिंग लावल्यामुळं आम्ही सांगून उठून आलोय. लोकांना, संचालकांना तुम्ही पूर्वकल्पना द्यायच्या आधी तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेला तुम्ही येऊन इथं बसता. एक महिना झाले इथं काय चाललंय, कामगारांचा प्रश्न काय आहेत, एक महिना इकडं फिरकले सुद्धा नाही चेअरमन.
ही तातडीची बैठक काही विशेष पदे भरण्यासाठी घेण्यात येणार आहे, पण आम्हाला विश्वासात न घेतल्यामुळे हे आम्हाला मान्य नाही असे म्हणत सभात्याग करणेच त्यांनी पसंत केले आहे. चेअरमॅन डॉक्टर प्रकाश शापूरकर यांची यापुढील भूमिका नेमकी काय असेल? सर्व संचालकांना विश्वासात न घेता भरली गेलेली ही पदे भरली जातात की नाही हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना, हरळी.